रात्रीचे 11 वाजलेले आहेत. आमचे बच्चे कंपनी बाहेर भरपूर खेळून येऊन संध्याकाळची रात्रीची अशी झोपली येऊन. आज मनीषाला यांनी एवढा वैताग दिलेला आहे. गुरुवारचा बाजार आणल्यानंतर घरामध्ये एवढी घाण होऊन होती. बेळीची घाण, टरबूज, आंबे सगळं आणल्यानंतर सगळं घाण एकदम घर एकदम खराब होऊन जातं. या मॅडमला म्हणत असतो मी का पोछा बिछा आणू जरा. मग चार वेळेस असे फरचीला हात मारायला जरी लागला तरी काही वाटत नाही, नाही का? तो पोछा कसा पाण्यामध्ये बुडून उभ्यानेच स्वच्छ करता येते फरची. ही किती वेळ चार चार टाईम आता खराब होणारच आहे ना अशी, म्हणून म्हणत असतो आणतो.
पण गुरुवारी बाजार नाही आणि जाणार, खायला तर काहीच नाही आणि जाणार.
आणि इथं अभिचं आणि मनीषाचं झालंय भांडण.
मी अजिबात तुला तर देणारच नाही रे. तू अजिबात माझा एक शब्द ऐकतो का?
तुला कोण म्हणते?
उलटून काय बोलतो मला?
चल, नका शायनिंग दाखव.
नाही नाही, मी अजिबात खायला पिला आणि जाणार नाही.
आणि तुला कोण म्हणतंय?
काही घेणार नाही. तुला कपडे सुद्धा नाही काही शाळेत, तुझे बघून तुझं माझं नाही पटत त्याच्यापेक्षा आहे ना. तू एवढा एवढा शाळेत तरी मला किती उलटून बोलतो.
चल निघ, नका शायनिंग करू.
दिवसभर इकडे तिकडे उधळतो, खेळतो.
इथं सध्याला भांडण झालेलं आहे दोघांचं.
एकच वरील एकच.
दिवसभर माणसाने काम धंदा करायचा आणि घरात आला का बोलतो माणसाला उलटून.
हा.
हे काय कामाला एवढे एवढे हे?
ए, नका शायनिंग करू. तू बस, व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ तर जाऊ दे, व्हिडिओ चालू आहे का नाही मला नाही माहिती, पण तुला सांगते मी, तुला नीट राहायचं असलं, नीट बोलायचं असलं, नीट बोलत आहे माहिती.
बस.
तुला वाढवा झाला एवढ्यात.
हा.
अजिबात वळणच नाही राहिले तुला.
तुला नाही येत तुला.
कोणासाठी करीत असते एवढं?
हा.
शांत शांत म्हणत होतो तू, तू जास्त आता डोक्यावर नको बसू हा, बरं का? हम्म?
तिला काही सांगा आधी.
तिला काय सांगा? तुला कळत नाही का तू शहाणपणा किती करतो ते? हा.
प्रत्येक शब्दात माणसाला उलटून बोलतो.
प्रत्येक शब्दामध्ये उलटून बोलतो तू.
हे काय कामाला लेकराला बोलत?
हा.
एवढा मोठा झालेला आहे का उलटून बोलायला? हा, तू उलटून बोलायला एवढा मोठा झालेला आहे का?
तिला काही सांगा.
किती मोठा झाला तू उलटून बोलायला असा का रे?
तिला काही सांगा.
तिला काय सांगायचं समजू ना? तू जास्त शहाणा आहे का?
तिला काही सांगा.
तू जास्त शहाणा आहे का मला सांग.
तिला काही सांगा.
हा, मी सांगतो नंतर, पण तुला काय सांगू आता?
तिला काही सांगा.
त्याला मी एखादा फटका मारला का लगेच मला उलटून मारायला.
इथं अभिचं आणि मनीषाचं झालंय भांडण. एवढं एवढं लहान आमचा अभि उलटून बोलतो मम्मीला, त्याच्यामुळं भरपूर मारले, <laughs> भरपूर मारलेले आज त्याला. असंच मारीच आहे रे याला.
मोबाईल पुढील मोबाईल.
स्वयंपाक रूममध्ये पण भरपूर खराब झालं होतं, कारण हे टरबूज आंबे वगैरे आणल्यानंतर आहे ना ते कापणार, ते सफेद फरची, याच्यामध्ये सगळ्यामध्ये ना मनीषाचीच लय हाल होती. त्याच्यानंतर मम्मीचं आणि तिचं पण आज थोडंसं जरा बारीक 15 रुपयाच्या गोष्टीवरून काय वाजलं रे, 15 रुपयाच्या पापड्या कुठे गेल्या पापड्या? याच्यात नाही, बाजारातून 15 रुपयाच्या पापड्या आणल्या. हा इथे ठेवलेल्या आहेत. त्या 15 रुपयाच्या पापड्या आणल्यामुळं मम्मीचं आणि तिचं थोडंसं जरा बोलाबोली झाली जास्तच. घरात असताना बाहेर येऊन घेऊन येत आहे असं थोडंसं जरा. रात्रीच्या 11 वाजता पण एवढी स्वच्छता करावं लागू राहिली त्याच्यामुळं. ए आणतो बाहेर का मी उद्या आहे ना तुम्हाला मोठा लांबलचक पोछा आणतो. किती वेळा घाण होऊ दे ते ना उभ्यानीच स्वच्छ करता येतं. आणि तू बरं का, तू जरा शहाणा होय, नाही तर फटके ना जबरदस्त फटके देईल मी.
त्याच्या मागं पळाले, हे पोरगं पडलं जोरात पळता पळता. काय गरज आहे मला त्या गाडीला चक्रा मारते, मागाच्या मागं पळताय.
अगं पण मी नाही पाडलं.
आणि मला इतकं पायाला फटका बसला माहिती.
अरे मग मूर्खाचा बाजार रात्रीचा का जातोच कशाला बाहेर तू? अं?
आणि इतके मोठे मोठे बाहेर रडत तो छोटा इतकं मोठ्या मोठ्याने रडतो.
आणि तू पण मी मला मारलं नव्हतं तुला. तू पळाली का मी माझी चुकी का तुझी?
पण तू कशाला जातो बाहेर? तू मोठा आहे का नाही घरामध्ये? हा
तिला काय सांगून ठेवा ना ती.
तिला काय सांगायचं? तू जायचं बाहेर, तू जायचं बाहेर खेळायचं, मग तू छोटं तुझ्या मागं येतं का नाही? कुठं लागलं याच्या पायाला रे?
काय नाही लागलं.
लागलं नाही त्याला?
म्हणशील लय लागलं.
जाऊ दे, झाली ना स्वच्छता.
कुठले आता भांडे घासते नेऊन.
आता कधी कसं सकाळी?
किती वेळ लागत होते पटकन.
हम्म आता काय चालू आहे?
मला म्हणतोय टरबूज आणि आंबा दे.
हं?
दे ना दे.
नाही द्यायचं मी तुला, दिलेलं नाही, मी देणार नाही.
काय
तू तिथं बसायचं.
हा काय सॉरी सॉरी.
आता काय लागतंय?
सॉरी नाही बिरी नाही, तिथं बस.
हा टरबूज आणि आंबा मागू राहिला का?
संपून गेलेलं, ठेवलेलं नाही तुझ्यासाठी आम्ही.
नाही, आहे, फ्रीजमध्ये आहे.
हा हा आम्ही सगळं खाल्लं.
मी आता पाहिलं.
काय लागतंय रे?
मी सांगते काय, तू असं वाडा बोलतो ना,
कुठून?
हाय
मी तुला ठेवलेलं
तू वाढव बोलायचं आणि तुला टरबूज आणि आंबे द्यायचे का? हा फुकटचे
हाय हाय.
मी सगळं खाल्लं, त्या छोट्याने दिलं, आम्ही सगळ्यांनी खाल्लं, तुझ्यासाठी
नाही भेटणार.
दाखवू का?
ठेवलेलंच
देऊ नको त्याला.
दाखवू का?
नाही आणलेलंच नाही.
दाखवू का?
हा काय
दाखवू का? हे बा, हे बा, हे बा.
हे बघा, भांडणं त्यांना करून झाले, त्याच्या मम्मीलाच म्हणून राहिलं टरबूज दे.
हे काय?
नाही नाही, ते मला आणि पप्पा खाणार आहे.
हा दाखव.
ए पडलं, ते पण पडलं.
म्हणत होतो, म्हणत होतो.
चांगलंय जर पुसलेली फरशी. आता इकडे ये, इकडे ये आता आता.
ए थांब, इकडे ये, चल कापून घेऊ. आधी इकडे ये. सगळ्यांना लागतंय ते.
इकडे ये, सगळ्यांना जाऊ दे, एकच धर.
काय करायचं एकट्याला? एकट्याला नाही लागत, इकडे ये.
काय कर, इकडे, याच्यात धर, हे बघ.
चल.
बघितलं ना?
तुला कोण म्हणलं होतं एवढं?
स्वच्छ केलं नाही तर परत का करा खराब आता घर परत.
पाहिलं ना? मी त्याला देणारच नव्हते, कारण तो लय मला उलटून बोलतो ना. पण मग कसं आहे आता माझं त्याच्यात जीव त्यासाठी ठेवलं होतं.
हा जी जीव आहे, जीव आहे, लय जीव आहे.
लय लय जीव वाटतो लय. या असं आहे, खायला लागत भरपूर आणि आईला उलटून बोलायला लागत. एकदम मस्त आहे ना?
भरपूर.
भरपूर बोलायचं आहे ना उलटून. मूर्खाचा बाजार नाही तर.